नमस्कार. चला, पाऊस चालू आहे आणि एका रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. हा मका स्वीट कॉर्न आहे. अशा प्रकारे मी सोलून घेत आहे सर्व काही आणि हे मी काढून ठेवलेलं आहे अगोदरच. मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे, sweet corn kabab. त्याला लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवत आहे. खूप छान असते आणि मोठे मोठे लोक पण खातात. एक नव्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवणार आहे, नक्की तुम्ही ट्राय करा, ट्राय करू शकता. त्याला लागणारं साहित्य आहे गाजर, कोथिंबीर, पनीर, कांदा घेतला मी, हिरवी मिरची आणि शिमला मिरची, उकडलेला बटाटा. मला 3च पाहिजे होते, तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. ही आहे रसकी तोस, हल्दीराम रसकी तोस आहे. मी याचं पावडर बनवणार आहे, मिक्सरला धरून पावडर बनवणार आहे मी. स्वीट कॉर्न आहे तो आहे ना, मी ग्रेट करत आहे बटाटा. अशा पद्धतीने छान करून घ्यायचं बारीक बारीक. छान पडत आहे, छान असं करून घ्यायचं. अशा प्रकारे छान किसून घ्यायचं. पनीर पण आहे ना छान आपण किसून घेऊ अशा प्रकारे. छान किसून घ्यायचं. पॅन ठेवला मी आणि एक चम्मच तेल टाकायचं आता आपल्याला याच्यामध्ये. स्वीट कॉर्न आहे ना थोडं भाजून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर छान परतून घ्यायचं तेलामध्ये. जास्त बारीक केलं ना मी स्वीट कॉर्न, थोडा जाडसरच ठेवलेला आहे. आणि पनीर नसलं तरी चालते, काही हरकत नाही. याला छान भाजून घेऊत आपण, जेणेकरून कच्चेपणा आहे तो निघून जाईल. नंतर आहे ना आपण व्हेजिटेबल टाकू त्याच्यामध्ये. बघा मी असं भाजलेलं आहे छान आणि कलर पण चेंज झालेला आहे. छान अशा पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. बघा आता याला दुसरीकडे घेतले मी आणि दुसऱ्या कढईमध्ये सर्व भाजून घ्यायचं. हिरवी मिरची, गाजर सर्वच, कांदा पण टाकते याच्यामध्येच मी. हा बटाटा पण मी टाकून घेते आणि पनीर पण सगळं मिक्स करायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं याच्यामध्ये. आता आपल्याला चवीपुरतं मीठ घालत आहे, थोडंसं लाल तिखट आणि छान मिक्स करून घेते आता मी. कॉर्नफ्लॉवर आहे ना तो पण आहे, म्हणजे मक्याचं आपण जे केलेलं आहे ना मिश्रण ते पण याच्यामध्ये टाकून घेते आणि मिक्स करते छान. आता छान मिक्स करून घेते अशा प्रकारे. थोडा कोथिंबीर पण घालते याच्यामध्ये. आपण बनवलं ना हे थंड होईपर्यंत मी चटणी बनवणार आहे. 2 हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर असे टाकून आपण चटणी बनवते.
अद्रक टाकत आहे, मीठ, थोडं दही टाकत आहे मी 2 चम्मच चटणीसाठी, थोडंसं 2 चम्मच. ह्या मिश्रणामध्ये मी ना 2 चम्मच आहे ना कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. थोडं घट्ट येईल, घट्ट येण्यासाठी मी वापरलेलं आहे. आणि मिक्स करते छान, अशा प्रकारे छान मिक्स करून घेते. जर आपल्यापाशी कॉर्नफ्लॉवर नसेल तर आहे ना आपण बेसन पण वापरू शकतो याच्यामध्ये. छान मी असे टिक्के बनवून घेते, तुम्हाला जसं हवं असेल तसं. आणि बाइंडिंगसाठी मी कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. असं छान टिक्की बनवायची. असं छान मी लावून घेत आहे ब्रेड क्रम्ब. आणि आता तळवायला घ्यायचं. कढईमध्ये मी तेल टाकलं, डीप फ्राय करायचं आता मला. तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये सोडायचं एक एक आपण. थोडं कमी गॅसवरच तळायचं आणि छान लाल होऊ देते मी आता. आणि थोडंसं आहे ना लाल झाल्या, खालून लाल झाल्यानंतर मी परतणार आहे. लगेच परतायचं नाही, फुटण्याची शक्यता असते. पलटून घेते आता मी एक एक सर्वच हळूनी. अशा पद्धतीने छान पलटून घ्यायचे, खालून पण होऊ द्यायचे छान. बघा किती छान कलर आला आणि किती छान दिसत आहे. बघा आपली टिक्की आहे ना छान लाल झालेली आहे. आता मी काढून घेते प्लेटमध्ये.
आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. स्वतःची.